भीषण अपघात, एस.टी. बसच्या धडकेत दुचाकीस्वाराचा मृत्यू. इचलकरंजी, दिनांक 12 एप्रिल 2025 रोजी इचलकरंजीतील सांगली नाका रोडवर आनंद गेस्ट हाऊससमोर शनिवारी सकाळी 8 वाजून 50 मिनिटांनी झालेल्या भीषण अपघातात विजयकुमार बाळासो चौगुले, राहणार इचलकरंजी यांचा मृत्यू झाला. विजयकुमार हे त्यांच्या दुचाकीवरून सांगली नाक्याकडून महासत्ता चौकाच्या दिशेने जात असताना राज कॅसल हॉटेलजवळ एस.टी. बसने जोरदार धडक दिली. अपघात एवढा जबरदस्त होता की चौगुले यांचा जागीच मृत्यू झाला. अपघातात जबाबदार असलेल्या बस चालकाचे नाव पुंडलिक सदाशिव कुंभार, वय 47 वर्ष, राहणार कुंभारवाडा, बोरवडे, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर असे असून त्याने रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करत निष्काळजीपणे व बेदरकारपणे बस चालवली असल्याचे पोलीस तपासात उघड झाले आहे. या प्रकरणी मयताची पत्नी राजश्री विजयकुमार चौगुले यांनी इचलकरंजी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून पोलिसांनी बस चालकावर गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास सुरू आहे. MS 51 news करिता मुबारक शेख.